की तो गुन्हा आम्ही महिला अधिकाऱ्याकडे दिलेला आहे एका.
हा, मग त्याच बोलल्या असं सगळा तपास झालाय.
मग
मला मागच्या वेळेसच बोलवलं आणि पूर्ण तपास झालाय बोलल्या. आमच्याकडं काही शिल्लक नाही राहिला तपास करायचा.
हां.
ते आता त- आम्ही चार्जशीट दाखल करणार.
आरोपीला अजून तुम्ही हे नाही केलंय, विचारपूस नाही केली, बोलवलं नाही, तिच्याकडून चेन
काय नाही केलंय? त्याला अटकपूर्व जामीन नामंजूर झालाय, तिला अटक केलेली आहे, हे माहिती आहे का तुम्हाला?
हो अटक केली आहे, मग
अटक केलेलं तिला ताई.
मग म्हणजे काय केलं?
अटक फक्त हे तुमच्या शाब्दिक शब्दावरून आहे. तिला अटक करण्याचा कुठलाही एक प्रत म्हणून यांना मिळालेली नाहीये.
ती भाजी साफ करत होती, अटक केलं तिला.
आणि तिला फोन करून धमकवलं जातं.
कसली प्रत? सांगितलं ना त्यांना, त्यांना सांगितलं ना
काय नाही
काय
अटक केली म्हणून.
अटक केली म्हणून
काय काय सांगितलं?
अटक केली म्हणजे काय अ, लेखी द्यायला पाहिजे का?
सांगितलंय
अटक केलं म्हणजे मला काय सांगितलं त्यांनी, बुधवंत सरांनी मला सांगितलं.
असं काय नाही लेखी द्यायला पाहिजे. थांबा. हां.
सर. अटक त्या त्या महिलेला आमचं असताना मी तुम्हाला एका सामाजिक मुद्द्यावरून सरळ सांगते, त्या महिलेला अजिबात अटक झालेली नाहीये.
हां.
नाही, ती भाजी साफ करत होती इथं.
अटक झालेली नाहीये. ती बाई मग सांगते की ती यांच्या इथे येऊन भाजी निवडते तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये, भाजी निवडते पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या बाईला अटक कशी कराल तुम्ही?
ती भाजी निवडत होती तिथं, दोन वेळा बघितलं मी. आणि बुधवंत सर काय बोलले मला?
ते पेपर त्यांना दाखवले का मी? नाही दाखवले तुम्हाला पेपर?
नाही, काहीच नाही
थांबा.
काहीच ना, पेपर वगैरे दाखवलं पाहिजे ना काहीतरी.
दाखवलं, मला कळवलं सुद्धा नाही.
तुम्ही असे दप्तरी आणि अशा हे करूनच आमचं असं म्हणणं आहे का
मी फोन करत होते त्या सरांना.
तुम्ही पूर्ण माहिती घ्या पहिली.
माहिती घेतलेली आहे.
पूर्ण माहिती आहे, मी रोजच इथं.
माहिती घ्या, अटक झालेली आहे मला माहिती आहे.
हा, ते दाखवलंय खोटं नाटक तिथं, तसं फक्त दाखवलंय.
अहो, खोटी अटक होत नाही अशी कुठल्या ह्याच्यामध्ये. खोटी अटक होते का
मला कळवलं गेलंच नाही, मला खोटं सांगितलं त्या सरांनी.
एक मिनिट, एक मिनिट. तर सर मला एक सांगा.
मॅडम? खोटी अटक होत नाही कुठल्या ह्याच्यामध्ये.
ठीक आहे सर, तुम्ही बोला.
त्या तोडकर मॅडमला बोलवून पेपर घेऊन खोटी
त्यांना जामीन भेटला असेल काहीतरी कोर्टातून.
तर सर तुम्ही मला एक
अटक होते का?
तो पेपर आम्हाला दाखवा काय तुम्ही केलंय ते.
सांगा की ती जी बाई आहे तिने चैन चोरी होण्याची जी गोष्ट तुम सांगितली, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली, तर तिची ती काय जो ऐवज होता त्या बाईचं असं सांगणं आहे की ते तर बोलतो ते सहा ग्रॅमची टाका, ती एक तोळ्याची चैन
हां.
हे चुकीचं आहे ना
होती तिची. ती स्वतःच सांगता तुम्ही लोक की तिला सहा ग्रॅम टाका,
पावतीमध्ये जे आहे
काय कोणी
दोन ग्रॅम टाका.
ते टाकायला पाहिजे ना.
सांगितलं?
सत्तावीस हजार त्याच्यात नमूद करायची काही एक गरज नाहीये.
ते चुकीचं स्टेटमेंट टाकलेत ना.
चुकीची स्टेटमेंट आहे. आता पाच महिने अगोदरपर्यंत तुम्ही सत्तावीस हजार तिथं टाकून तुम्ही स्वतःलाच ते केलेलं, तुम्ही व्यवस्थित विचार करा.
काय काय स्वतः सत्तावीस हजार समजलं नाही मला तुम्ही काय बोलताय.
सत्तावीस हजारचं रक्कम किंमत सोन्याची
किंमत सोन्याची.
सोन्याची किंमत सत्तावीस हजार रुपये असं टाकली नऊ ग्रामची.
नऊ ग्रॅमची टाकलेली आहे.
मी जीव तोडून सांगते, माझी एक तोळ्याची चैन आहे, सत्तावीस हजार.
त्यावर सही केली की नाही तुम्ही? सही नाही केली त्यावर?
सही केले का तुम्ही
मॅडम ते
माझी
तसं?
अहो ती ती महिला ना सर, मी तुम्हाला तेच
घेतलीच आहे, माझं शिक्षण नाहीये, त्यांनी सही
त्या बाईला
सांगण्याचा प्रयत्न कर,
घेतली, शिक्षण नाहीये माझं.
लिहिता वाचता काहीच येत नाही. पहिली शिकलेली आहे ती.
ती बाई म्हणते का मला साईन करायची नव्हती, तुम्ही प्रेशराईज केलं तिला साईन करायला.
पहिली पण नाहीये, दाखला आहे माझा, काही शिक्षण नाही माझं, दाखला आहे माझा. आणि
कोणी मी?
हम्म.
मी मी करत पण नव्हते, तुम्ही नव्हते तेव्हा,
तुम्ही तुमचं नाही, तुमचे मिस्टर.
म्हणजे पोलीस, मी तुमचं माझं वैयक्तिक काही
जे होते ना.
तुम्ही नव्हते तेव्हा.
नाही, तुम्ही उद्या बाहेर भेटले की आपण बोलू, पण तुम्हीच्या बसलेल्या तुमच्या जिम्मेदार पदाला मी बोलते की अशा पद्धतीचे तिच्यावर आरोप झालेले आहे.
ती अशिक्षित बाई आहे, ती बोलते की माझी
हे बघा, त्यांनी पहिलं पण असे आरोप केले, त्यामुळे ती अ, जी
अक्षरशः मला रडवलेलं तेव्हा.
साहेब असं म्हणणं आहे तुम्ही तिची चैन मिळवून द्या, तिची चैन मिळवून द्या, त्या महिलेने घेतलेली आहे.
तक्रार आहे ती अ?
नाही तर
आणि ती घेतलेली सर, ती घेतलेली आहे तिने.
हे बघा, तो तपासाचा भाग आहे.
अजून किती तपास
तुम्ही
आणि माणूस एक
करायचा?
साहेब मीही पाहते, तुम्ही नोकरी करताय, मी पण गेल्या वीस वर्षापासून चळवळीमध्ये
आमच्याकडे ऑलरेडी
ती स्वतः बोलते, मी तिच्या घरात किचन मध्ये कुठवर जाते,
तपासाचा भाग किती आहे काय थोडाफार मलाही कळतो.
एकाला
दाखवली मी
ऐका ना,
बोलू दे, तुम्हाला बोल, तुम्ही बोला नाही तर त्यांनी बोला.
ऐकलं.
कोण बोलणार? सर्व पहिले.
या ताई बोलणार.
हा, बोला.
हे बघा, ती व्यक्ती म्हणते माझ्या घरात आली, त्याच्यानंतर तिच्या म्हणजे तिच्यानंतर कोणीच तिच्या घरात नाही आलं. मग ती बोलते माझी चेन काय झाली? तीच एक व्यक्ती आलेली तिच्या घरात आणि ह्यांनी बघितलेलं पण आहे.
ती चेक ताई,
या सांगतायत की त्याच्या घरात मग
आहे ना, ते घेतलं रेकॉर्डवर आपण.
चेक आणि पैसे घेऊन नाही गेली ती.
असूनही बी सर आपण त्यांना विचारत नाही म्हणजे विचार करा ना.
मग पाच पाच महिने तुम्ही या गोष्टीला लावता.
विचारत नाही म्हणजे तिला अटक झालेली आहे, तिच्याकडे चौकशी केलेली आहे. पुढे मी आता विचारतो परत
आपण
तिला
महिलेने काय केलेलं आहे.
माझं काय म्हणते, तुम्ही लेडीज कडे दिलाय ना, तिचा आयोग लेडीज आहे,
त्यामुळे बघा, जेंट्स आहे त्यावर एलिगेशन झाले, त्यामुळे आम्ही महिलेला दिलेली आहे.
ती महिलेला दिलाय ना, महिलेंनी पण करायला पाहिजे ना तिला, बाई दे तिची चेन.
ते खोटं नाटक केलेलं आहे.
हा
एका दिवशी साहेब
नाही, असं झालंच नाही अजून.
मग एवढं.
महाराष्ट्रामध्ये.